नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. झूठ बोले पब्लिक काटे, अरे पब्लिक से डरियो, अरे पब्लिक व्यूज गिराएगी तुम देखते रहियो, अरे पब्लिक व्ह्यूज गिराएगी तुम देखते रहियो, अरे झूठ बोले. त्यांना ना खोटं बोलण्याची लत लागली आहे, लत. खोटं, खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं, आणि इतकं म्हणजे ते म्हणतात ना, एक खोटं लपवण्यासाठी तुम्हाला दहा खोटं बोलावे लागतात. तर तसंच या बाईचं काहीतरी झालेलं आहे, या बाईचं पण आणि त्या मन्याचं पण, हिच्या साथीदाराचं. हे दोघं इतकी यांना घाणेरडी सवय झाली आहे की एका छोट्या छोट्या गोष्टीलाही हे खोटं बोलू लागले आहेत हल्ली. म्हणजे जी गोष्ट तुम्ही उलट एक्सप्लेन केल्यावरती की हे असं आहे, हे असं आहे, किंवा बाबा फॉर एक्झाम्पल आता ते येताना रिटर्न येताना त्यांनी टोल अवॉइड केले, तर त्यांनी ती लोकांना सहजरित्या माहिती दिली असती की बाबा आम्ही असा असा ऑप्शन चूज केला ज्याच्यामध्ये टोल्स अवॉइड होतात आणि गुगल मॅपवर ते तसा रस्ता दाखवला जातो आणि त्या अकॉर्डिंगली आम्ही आलो, म्हणून येतानाचा आमचा रूट वेगळा होता. बट इन्स्टेड त्यांनी ते कव्हरअप केलं आणि काहीतरी वेगळीच थातूर मातूर कारणं सांगितली, जस्ट टू शो की बाबा आम्हाला किती काय परवडू शकतं आणि आम्ही किती लॅविश लाईफ जगतोय इथे, किती लक्झरियस लाईफ जगतोय. त्या लक्झरियस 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 लाईफच्या चक्करमध्ये ना हे सगळं काही फेकाफेकी खूप नेक्स्ट लेवलला यांची चालू झालेली आहे. वेअरॲज सांगू शकतो हे तर सगळ्यांना रिलेटेबल आहे. आम्ही पण विदाऊट टोल कधी कधी चूज करतो, जेव्हा अगदीच ट्रॅफिक वगैरे असेल तर मग आपण टोलवाला रोड चूज करतो, कारण त्या रोडला जनरली टॅफि ट्रॅफिक कमी असतो. पण बाहेरच्या देशामध्ये खर्चही तेवढाच असतो आणि ते मॅनेज करणं is very difficult. आणि ते that to जेव्हा तुमचा एकच म्हणजे कोणतरी एकच कमावता असेल घरातला, दोघंही नोकरी करत नसतील, तर एकाच्या पगारामध्ये घर चालवणं is really difficult. आणि त्यामध्ये आपण हे छोटे मोठे जुगाड करून आपण कुठे ना कुठेतरी चार पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो and there is nothing wrong in it. हे एक्सेप्ट का नाही करत तुम्ही? उलट हे जर तुम्ही लोकांना सांगितलं की आहे हे असं आहे आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा यूज करून तुम्ही पैसे वाचवू शकला, चार पैसे जमवू शकलात, कारण ह्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये आपण थोडाफार खर्च आपला वाचवू शकतो. वेरॅज काही गोष्टी मॅन्डेटरी असतात, जसं की घर, मुलांचं शिक्षण, त्याच्यानंतर खाणं पिणं आपलं जे म्हणजे रोजचं डेली रुटीनला ज्या गोष्टी लागतात त्या, त्याच्यामध्ये आपण काटछाट नाही करू शकत, कारण ती फार काळ आपण नाहीच करू शकणार. तर त्या तर गोष्टी मॅन्डेटरी आहेतच, त्या आपण चुकवूच शकत नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आपण जितकं सेव्ह होईल तितकं करण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा जर तुम्ही टिप्स म्हणून काही लोकांबरोबर शेअर केल्यात तर ते अधिक चांगलं होईल, लोकं ते पॉझिटिव्हली घेतील आणि उलट तुम्हाला अप्रिशिएट करतील. पण या बाईचं काय वेगळंच, हिचं तर काय म्हणजे एकदम उगाचच आपल्या लाला लँडमध्ये जगते आणि उगाचच काहीतरी शो ऑफ करते. आता हिने सांगितलं की मला बऱ्याचशा कॉमेंट आल्या होत्या की का नाही तिचा बड्डे केला. एकतर आम्हाला करायचा नव्हता एवढा मोठा बड्डे सेलिब्रेट, इतकी वर्ष केला आम्ही, ह्या वर्षीच आम्हाला करायचा नव्हता. अगं बाई खरं खरं सांग ना बजेट संपलं म्हणून तुझ्या त्या फालतू कॅम्पेनमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे कोणी फ्रेंड्सच उरले नाही आहेत, हा एक मेन फॅक्ट आहे ना तुमचे ना तुमच्या मुलींचे. मुलींचे असतील पण अगेन ते पॅरेंट्स त्यांना लांबच ठेवत असतील, जितकं लांब राहा बाबा ह्या खोटारड्या लोकांपासून. कारण जनरली बाहेरगावी असं असतं की कोणी कोणाच्या नसत्या लफड्यात पडत नाही आणि जिथे एक सामाजिक दर्जा मेंटेन करण्याच्या गोष्टी असतात किंवा ज्या गोष्टीमध्ये आपण इन्वॉल्व झालो तर आपल्या अंगाशी येऊ शकतं, अशा गोष्टीमध्ये लोकं जनरली पडत नाहीत. मग ते कितीही चांगले फ्रेंड्स असू देत, ते म्हणतात की बाबा बाकीचं सगळं ठीक आहे, ह्या लफड्यामध्ये बा माझ्याकडनं काही एक्सपेक्ट करू नको, दुरून डोंगर साजरे, आणि सरळ अंग काढून घेतात. हेच या बोंबलीच्या बाबतीत झालेलं आहे. Over the period of time त्यांचा हा खोटेपणा ते ह्यांच्याच व्लॉग्स थ्रू आणि आपल्या पॉडकास्ट थ्रू त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या कदाचित नजरेत आला आणि त्यांनाही ते पटलं आपलं जे म्हणणं आहे ते, आणि कुठेतरी त्यांनाही वाटलं की नाही, ह्या माणसांशी ना दोस्ती भली ना दुश्मनी, तर ह्यांना आपण डिस्टन्सवरच ठेवूया. आणि हेच सत्य आहे, हेच आता सध्या त्यांची परिस्थिती आहे. तुम्ही आता बघितलं असेल तर मॅचच्या वेळेला पण ते लोकं गेले नव्हते. वेरॅज ती आधी आदल्या दिवशी ती म्हणाली की उद्या मॅच आहे आणि इथे सगळे एका स्क्रीनवर लावतात आणि मग तिकडे सेटअप असतो आणि सगळेजण जमतात आणि मॅच बघतात आणि एन्जॉय करतात, फूड वगैरे अरेंज करतात. आणि हे झालं होतं. तिची जी मैत्रीण आहे तिच्या इन्स्टावर हे सगळे पोस्ट्स आहेत, ती गेली होती आणि आपला मना पण त्या क्रिकेट क्लबचा मेंबर आहे, म्हणजे तोही खेळायला जातो क्रिकेट, सो त्याला पण इन्व्हाइट केलं असणारच. म्हणजे जेव्हा तिथे सगळे क्रिकेट खेळणारे त्यांच्या फॅमिलीजला घेऊन आले होते तर हे लोकं पण इन्व्हाइट ह्यांना पण करायला हवं होतं, जे की केलं गेलं नाही कदाचित. आणि तेही त्याच तयारीत होते की उद्या असं काहीतरी इव्हेंट असणार आहे आणि त्याचसाठी तिने काही जेवण वगैरे पण नाही बनवून ठेवलं होतं. आणि नंतर ती कितीही दाखवत असली तरी तिच्या चेहऱ्यावरती बारा वाजले होते. आणि काय ती बावळटासारखी रील, ती रील बघितली का तुम्ही? म्हणजे काय कशावर पण काही उगाचच लिपसिंग करायचं. ही बाई तर आहे ना कुठल्या गाण्यावर पण रील बनवते ना, त्याच्यामध्ये बघतच नाही की मेल व्हर्जन आहे की फिमेल व्हर्जन आहे. जिथे मेलचं पण पार्ट असेल ना तिथे पण आपलं तोंड हलवते. असली बाई आहे ही बाबा, ही तर अलगच, ही पण दुनियेतलीच आहे, त्याच दुनियेतली. मला आता पूर्ण पहिले शक होता, आता तर पूर्णच्या पूर्ण यकीन आहे. तसंच त्या क्रिकेटच्या रीलमध्ये पण ते चकदे इंडियाचं गाणं चाललंय तर त्याच्यावर नाचायचं, तर या बाईचं वेगळंच काहीतरी तोंड वाजवणं चाललंय, वेगळंच काहीतरी बडबड करते, वेगळंच काहीतरी बोलते. आणि काय ते चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, एकतर हिला काय क्रिकेटमधलं डोंबल कळतंय या बोंबलला, मला तर डाऊटच आहे त्याच्यावरही. आणि काय ती आतमध्ये गेली, आपलं तर काय छान नाही आहे, बॅटिंग छान नाही केली, आता मी कपडे पण बदलले, टी शर्ट वगैरे काढलं आणि आता मी बाहेरूनच मागवलं आहे. मग बाहेरून मागवलं होतंस तर मग किचनमध्ये कशाला गेली उगाच? आता मी किचनमधलं आवरून घेते. काय आवरून घ्यायचं होतं मग जर तू सगळं जेवण बाहेरून मागवलं होतं तर? आणि परत आली आपली टी शर्ट घालून आणि नंतर तिथे बसली आणि काय ते एक्सप्रेशन आणि काय ते एकदम क्रिकेट बघताना असे काय हावभाव. अरे जोकर जॉक. आणि तू म्हणतेस की आम्ही तिथे गेलो नाही कारण का माझ्या मुलीला उद्या सकाळी जायचं आहे ना पिकनिकला वगैरे, तर त्याच्यामुळे मग आम्ही गेलो नाही. अरे पण तुम्ही घरात पण तर तेच करत होतात, घरात पण तुम्ही बसून मॅच बघत होतात, जेवण पण बाहेरूनच मागवलं होतं आणि मग ती मॅच संपेपर्यंत जागेच होतात. तिथेही जे लोकं आली होती ती आपल्या मुलाबाळांना घेऊनच आली होती, ते काय मुलांना घरी सोडून आली नव्हती एकटीच तिकडे बसायला. त्यांच्या मुलांनाही दुसऱ्या दिवशी शाळा होती, त्यांनाही दुसऱ्या दिवशीचं डेली रुटीन होतं, डेली चोर्स होते. काय बाई, काय फेकायचं पण काहीतरी लिमिट असते. सांग ना सरळ सरळ तुला कोणी बोलवलं नाही ते. तू कितीही नाही बोललीस ना आणि तू तू कितीही इथल्या तिथल्या एक्सक्युजेस दिल्यास ना तरी पण तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होतं की आता ह्याच्यावरून तुमची बँड वाजणार आहे. अर्थात आम्हाला काय असा हौस नाही आहे की आम्ही काय वाटच बघत नसतो, हे तुम्ही स्वतःच स्वतःवर ओढवून घेतलंय. आणि आता आता तरी तुम्ही देर आहे दुरुस्त आहे, थोडं तरी सुधरा रे, आता तरी सुधरा. तुम्हाला सोशल लाईफ थोडी एन्जॉय करायची आहे, समाजामध्ये एक रेप्युटेशन ठेवून वावरायचं आहे की बस कसंही करून पैसा कमवायचा आहे, काही नाव खराब झालं तरी चालेल, सगळे संबंध तुटले तरी चालेल, बस पैसा पाहिजे, पैसा पैसा पैसा, बस पैशाशिवाय दुसरं काहीच नाही. हे तुमचं गोल आहे का? तर मग चाललंय ते बरोबरच करताय तुम्ही, जर हे हेच तुमचं अल्टिमेट गोल असेल तर. हे झालं मॅचचं. आता परत थोडं बड्डेवर येऊया. ते बड्डेचं एखादं गिफ्ट नाही, तू तर एवढी मोठी प्रत्येक गोष्टीला एवढं ब्रँडेड आणि हे ते तुला पाहिजे असतं, अजिबात गिफ्टशिवाय मानत नाहीस तू. आणि नवऱ्याला पण म्हणजे मोठा स्विस वॉच वगैरे घेऊन दिलंस ना. एकमेकांनाच देता, त्याच्यातच बजेट संपतं वाटतं. फक्त एकमेकांनाच द्यायचं, तेच तुमचं प्रेम, तेच दाखवायचं असतं दुनियेला. त्या मुलांना काय करायचं आहे, त्यांना ह्या गोष्टी काही माहिती पण नाहीत. ते लोकं एवढे मटेरियलिस्टिक पण नसतात ह्या वयाची मुलं. त्यांना आपण बनवतो जे पण आहे ते आपलं अपब्रिंगिंग, आपण कसं आहोत, काय दाखवतो, काय देतो त्याच्यावरती डिपेंड करतं. त्याच्यामुळे त्यांच्या तर फार काही अपेक्षा नसतातच. त्या अपेक्षा आपण वाढवून ठेवतो ती गोष्ट वेगळी, पण तू काहीतरी छोटं मोठं एखादं ग्रीटिंग कार्ड, एखादं टॉय किंवा असं काही तिच्या आवडीची गोष्ट छोटी का होईना काहीतरी तरी तिला द्यायची होतीस. एक बड्डेचं एक आकर्षण असतं, तू मोठा नाही केलास ते नाहीस, त्याच्यामुळे ते फ्रेंड्सकडनं वगैरे गिफ्ट मिळण्याची तर संधी हुकलीच त्यांची. पण ॲटलिस्ट तुम्ही तरी पॅरेंट म्हणून काहीतरी तिला द्यायचं होतं. त्यानंतर तू एका वेळी बोलतेस की हे बलून्स मी ठेवणार आहे, त्या दोघी खेळतील. नंतर दुसऱ्या क्षणी बोलते की नाही, मला असं आता वाटतंय, मी विचार केला त्या काही खेळणार नाही तर मीच हे आता फोडून टाकते. अरे भाई, कहना क्या चाहते हो? आणि काय आपला हॉल, आपला हॉल असा आवरून झाल्यानंतर असा स्वच्छ दिसतो. आमचा नाही बाई, तो तुझाच आहे. तुझ्या भक्तांचा तुला बघून त्यांचा आपोआप स्वच्छ होत असेल, आमचा आम्हालाच करावा लागतो. आम्ही तुझ्या भरोश्यावर तुझे व्हिडिओ बघत आमचा हॉल काय आपोआप स्व साफसुथरा आणि स्वच्छ आणि नीटनेटका होणार नाही आहे. त्याच्यासाठी आम्हाला तुला बाजूला करून आमचा वेळ आमच्या घरासाठी लावावाच लागेल. त्याच्यामुळे नाही आपल्याच्या ना गोष्टी स्वतःकडेच ठेव, आम्हाला नको त्याच्यात इन्वॉल्व करू, आमचाच बोल, समजलं? आणि ते काय गादी वाळत घालणं हे काय तुझ्यासाठी ती गादी म्हणजे सोफ्याची गादी एक कंटेंट झाली आहे का मूर्ख बाई? सारखी सारखी आपली ती गादी, पाऊस आला म्हणून मग आता ना ती भिजली, मग आता मी आता ऊन आला म्हणून मी तिला सुकत घातली. अरे बोलली असते आता, कोणी सांगितलंय तो सोफा तिथे ठेवायला यार? तुला आम्हाला कळून चुकलं की तिथलं वेदर कसं आहे, कधी पाऊस पडतो सारखा, तर तिथे तसलं गोष्टी ठेवून काही उपयोग नाही आहे. पण तुला अक्कल नाही आहे, उगाचच ते किती तो अट्टाहास ना, ते कॅल मॉमवर नुसती अशी जळते जळते. तिने ठेवला तो मी पण ठेवणार म्हणून तो सोफा तिथे अट्टाहासाने ठेवलाय. स्वतःचं बघ ना बाई जरा, वेदर बिदर कसं आहे, आपल्या इथल्या क्लायमेटप्रमाणे गोष्टी ठेवाव्यात. दुसऱ्याने माती खाल्ली म्हणून आपण नसते खायची. हां, तू म्हशरी लावते म्हणून ती म्हशरी लावते का? काय ग शाणे, तू जर आदल्याच दिवशी आली होती तर तुझ्या त्या मुगांना मोड कसे फुटले? स्प्राऊट मेकरमध्ये पण तू कधी भिजत कधी घातले, रात्री साडेनऊला आली कधी, नंतर ते शॉपमध्ये गेली कधी, जसं तुझ्या म्हणण्याप्रमाणे कालच जाऊन मी गोष्टी आणल्यात ते केलं कधी, नंतर ते स्प्राउट्स भिजत घातले कधी, त्याला स्प्राऊट मेकरमध्ये टाकले कधी आणि त्याला स्प्राउट्स आले कधी.
किती ग किती, म्हणजे स्वतःच्याच ह्याच्यामध्ये तू इतकं कॉन्ट्राडिक्ट करते, इतकं कॉन्ट्रास्ट बोलतेस की समोरच्याला येडा समजते काय तू? हाच प्रॉब्लेम आहे ना. खोटं बोलायचं तर त्याला खूप प्लॅनिंग लागतं. मग एका खोट्यातनं ना शंभर खोटी जन्म घेतात आणि मग ते आवरता आवरता कधी काय बोलून जातं आपल्या डोक्यात पण नसतं की आपल्या ह्या कृतीमुळे किंवा हे दाखवल्यामुळे आपलं हे कधी महिन्यापूर्वीचं खोटं बाहेर येईल. तुम्हाला वाटतं आता काय मी काय पण बोललं तर काय लोकं विसरले असतील, पण असं होत नाही ताई. ये पब्लिक आहे, ये सब जानती है. लास्ट टाईम मी ह्याच्यावरच असे ते हे लावले होते, सेलो टेप्स लावले होते, कलर खूप खराब झाला, मग आम्ही कलर केला. ते कलर करणं हे खूप मेहनतीचं काम आहे, त्याच्यामुळे मी ह्यावेळेला एकदम सांभाळून करते. बरोबर ताई, तुम्हाला मेहनतीची कामं तुमच्याकडनं होत नाही ना, तुम्हाला काय मेहनतच करायची नसते, त्याच्यामुळे सांभाळून सांभाळून नाही होणार तुमच्याने ते. हा क्लॉक मी इथे लावून देणार. एकतर हा क्लॉक नसतं, ते हे क्लॉक असतं. ते लिंगांमध्ये तर तुमचा उल्हासच आहे, कशाला काय बोलायला. हा पाणी, ती वारा, ही मन्या, हा बोंबाल. आणि लावून देते काय लावून देते, इथे मी लावते, इथे परत इथे जिथे होतं तिथे लावते. लावून द्यायला काय ते काय कोणाचं तरी दुसऱ्याचं काम करते तू, करून देते, लावून देते. तुला एक लावून देते आता, ये.
ऐक ना बोंबल, मन्या काकाला तंबे मिळाले का ऑफिसमधनं? ॲक्च्युली मी लास्ट टाईम बोलली होती ना, कोणी कंप्लेंट केली तर मन्या काकाचे बारा वाजतील, तर तसं काय झालं आहे का? हां, असेल तर मला सांग. असंच गुपचूप गुपचूप, कोणी ऐकत नाही आहे.
नाही, ही एकदम सफाई देत होती ना की मन्या ना जरा पण वेळ मिळाला ना की लगेच येतो मला मदत करायला. नुसतं टी ब्रेक पण असला ना अर्धा तासाचा तरी पण लगेच धावून येतो मला मदत करायला. तो खूप चांगला हजबंड आहे आणि मला ना त्यांचं असं वागणं खूप आवडतं. <laughs> एन बोंबल, मी तुला इथे पकडला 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 पकडला. तू म्हणते की तो तुला वेळात वेळ काढून, म्हणजे जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तुला मदत करायला येतो. याचा अर्थ तू एक्सेप्ट करते की तो डे टाईममध्ये तुला ऑफिस आवर्समध्ये मदत करतो. पॉईंट नंबर टू, जेव्हा तू म्हणतेस की आता सकाळचे वाजलेत अकरा, तर मग तेव्हा तो जेव्हा कॅमेरावरती जातो घड्याळाकडे आणि मग परत तुझ्यावर फोकस होतो आणि मग झूम इन झूम आउट होतो, ते कोण करत असतं मग? कारण मुली तर शाळेत असतात, तू तर काम करत असतेस आणि तू सगळं सांगत असते की आता इतके वाजलेत आणि इतके वाजता मी हे करते वगैरे, तर तेव्हा ते कॅमेरा कसा काय फोकस होतो तुझ्यावर आणि घड्याळावर वगैरे, तेव्हा तिथे मन्याच असतो. आणि अकरा वाजता कुठला काय लंच टाईम असतो?
की काय असतं, नाश्ता टाईम असतो. नाश्ता तर तो ऑफिसला बसायच्या आधीच करून बसत असेल ना. जनरली लोकं असंच करतात, नाश्ता चहा घेऊनच मग ऑफिसच्या कामाला सुरू करतात. वर्क फ्रॉम होमवाले त्यांचं जे टाईम असतं त्यावेळेला लॉग इन करतात, नाही का. तर तो नाश्त्याचा पण टाईम नसतो, जेवणाचा पण टाईम नसतो, लंच ब्रेक पण नसतो. मग त्यावेळेला तो काय करत असतो ऑफिसचं काम सोडून तिथे? तर तुझी पूर्ण रेसिपी शूट होते, ती जवळजवळ एक तासभर तरी त्या शूटिंगला जात असेल. तुझं कटिंग, चॉपिंग, फोडणीला घालणं, चपात्या करणं, हे सगळं काही सर्व करणं, ते बसून खाणं, त्याला गिनीपिगसारखं बसवणं, मग तो टेस्ट करणार, मग तो रिव्ह्यू देणार, ह्या सगळ्या गोष्टीला किती वेळ लागत असेल आणि तो तिथेच प्रेझेंट असतो. त्यानंतर प्लस वेलाला शाळेत नेणं, तिला शाळेतनं आणणं, हे तो करतो. त्याच्यानंतर कुठे दुकानात वगैरे जायचं असेल तरी त्याला तू घेऊन जातेस, तिथेही तू एकटी जात नाही, तिथेही तो हजेरी लावतो. म्हणजे इतकी सगळी कामं, इतके ब्रेक्स मिळतात त्याला, इतकं तो काम करतो. आणि मग समजा तो रात्री मग एक्स्ट्रा वर्क करतो का? म्हणजे असं काय हे नाही आहे फिक्स टाईम की ह्याच वेळेत त्याला कंप्लीट करायचं आहे. मग तो कधी हे अरेंज करतो? कधी कधी तर तू म्हणते की आता झालं ऑफिस, आता आम्ही बाहेर निघालो आहे, मग तेव्हा आपण अगदी चार साडेचारलाच त्याचं ऑफिस होऊन जातं काम आणि तुम्ही निघता. म्हणजे कसं काय हे, कसं काय? मला असं वाटतं की आपल्या कामाबरोबर न्याय करतच नाही आहे तो, जस्टिस करतच नाही आहे. त्याला जी सॅलरी मिळते तितकं काम तो करून देतच नाही आहे कंपनीला. तोच वेळ, तो अर्धा वेळ तर तुझीच हुजरेगिरी घ करण्यात घालवतो. And now you also mention that. म्हणजे तू त्याला कवरअप करण्याचा आणि त्याला गुड बुक्समध्ये लोकांच्या आणण्याचा प्रयत्न करतेस, पण हेच तुझ्यावर बॅकफायर होऊ शकतं बोंबल. कारण का असे खूप सारे इन्स्टन्सेस आहेत जेवढे ब्रेक नसतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त वेळ तो किचनमध्ये लुडबुडत असतो, बाहेरची कामं करत असतो, घरातली कामं करत असतो. आणि काय ते Mexican food, oh my god, म्हणजे ते लिटरली ऑफुल होतं. इतकं बकवास, इतकं कच्चं मॅक्सिकन फूड मी माझ्या लाईफमध्ये कधी बघितलं नसेल. अगं बाई, काय ते, काय कच्चा कांदा, कच्च्या भाज्या, कच्चं ते कॅप्सिकम, कॉर्न पण कच्चे, हॉरिबल हॉरिबल. ते थोडंसं ऑलिव्ह ऑइलमध्ये किंवा बटरमध्ये थोडंसं सॉते करून घ्यायचं असतं. एक त्याला सालसासारखा, मॅक्सिकन सालसासारखा टच द्यायचा असतो. थोडं टमॅटो प्युरे वगैरे घालून थोडं मिक्स करायचं असतं, हर्ब्स टाकायचे असतात. कशाचं काहीच नाही, सगळं कच्चच्या कच्चं तिने त्या टाकोमध्ये भरलं. ते टाको शेल पण गरम नाही केले, ते कॉर्न पण कच्चे. म्हणजे कसं काय ते खाऊन कोण असं म्हणू शकतो वाह छान झालंय, मस्त. ॲटलिस्ट आपण जेव्हा खातो तेव्हा तरी कळलं पाहिजे की ह्याच्यामध्ये काहीतरी मिसिंग आहे, आपण काहीतरी करायला विसरलो आहे. कारण आपण जर हॉटेलमध्ये खरंच हे फूड खात असू तर तुमच्या हॉटेलमध्ये असं सर्व करतात, असं कच्चं मॅक्सिकन फूड सर्व करतात?
ते मेक्सिकन लोक ना तुमच्यावर केस ठोकतील जर तुझं मेक्सिकन फूड बघतील. ते हॅलपेनियोज पण पिकल्ड असतात, ते कच्चेच हॅलपेनियो टाकले तू. बरं, ज्या काही गोष्टी करते त्या बेक पण नाही करत की त्या बेकिंग प्रोसेसमध्ये ते थोडंफार त्या भाज्या शिजल्या जातील. नाही, तसंच्या तसं कच्चं थंड सर्व केलंस तू. माय गॉड, म्हणजे मला ते बघूनच असं वाटत होतं कसं काय हे लोक खातायत. आणि खाताना तर बाबा काय ते परत आले आपल्या असली औकातवर. ते फक्त चार दिवसाचं मी म्हटलं ना, फक्त नाटक, ते जास्त वेळ नाही माणूस आपलं असली रंग दाखवतोच, कारण खोटेपणाने किती वेळ तसं मुखवटा घालून फिरत राहणार ना. आता ते मला बबीचं पण बघायचंच आहे किती दिवस तो मुखवटा घालतोय. ही आली आपल्या असलियतवर. बघितलं कशी वचा वचा खात होती नुसते तिथे बसून. आणि त्या तो मन्या पण तसाच कधी नाही मिळाला असा तुटून पडला होता त्याच्यावरती. आणि ग बाई ते बोल नाहीतर खा, एकसाथच नुसतं ते तोंडात भरून नुसतं आ वा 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 करून नको बोलत जाऊ, मॅनरलेस कुठची. आणि मेक्सिकन राईस, काय मेक्सिकन राईस होता, त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकला असता ना तर तो तवा पुलाव झाला असता त्याचा. आणि बाय the way, तू तर काही केलं नव्हतंस किचनमध्ये, मी तर काही केलं नाही आहे, आता मला काहीतरी वेगळं खावंसं वाटतंय म्हणून आम्ही आता चाललो आहे बाहेर जरा शॉपिंग करायला, तर ग्रॉसरी सामान आणायला. तर मग भात करण्यासाठी लावून गेली होतीस, माझ्याकडे ऑलरेडी भात आहे ऑलरेडी. ते शॉपिंग करायला गेलेली तेवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या बाता मारत होती, इंडियाबद्दल तुला खूप प्राऊड वाटतं आणि हे मसाले आणि रेडी टू कुक असे आयटम अशा जनरल स्टोअरमध्ये मिळायला लागले, ते बघून खूप बरं वाटतं, खूप प्राऊड वाटतं. आणि काय रे इज्जत काढलीस तिकडे, इज्जत. एका बाजूला प्राऊड वाटतं, नुसतं वाटून काय उपयोग नाही आहे. ते बाकीच्या लोकांना तुम्हाला बघून प्राऊड फील झालं पाहिजे, oh he is Indian or she is Indian, wow so cool असं वगैरे. त्यांना ते तुम्हाला बघून, तुम्ही तर तिथे जाऊन इज्जत काढता स्वतःच्या वागणुकीतनं. तो काय आठवडी बाजार आहे का की तिथे पडलेल्या चेरीज उचलून असा खायला, स्वतः पण खाल्लीस, त्या दोन मुलींना पण दिलीस खायला सरळ सरळ उचलून, आणि वर तोंड करून सांगते की मस्त ना गोड आहेत, एकदम छान आहे चेरी. ते काय तुम्हाला टेस्टला नसतात तिथे, असं तर मग लोकं चार पाच असा बचका भरून घेतील आणि खात बसतील अख्खं सामान होईपर्यंत घेऊन. तुझ्याकडनंच तुझ्या मुली शिकणार आहेत हे लक्षात ठेव. किती तो गावठीपणा करायचा, काहीतरी पारावारच नाही आहे बाईच्या वागण्याला. आणि तो मन्या तर काय माहिती नुसता कॅमेरा मारतो खरा, पण जरा तरी तिला आवर घाल रे, काय आहे की नाही तुला, तुझ्या इज्जतीची पडली आहे की नाही. आणि ॲरोगॅनो कसं काय विसरली ते लोक, कसं काय टाकायला विसरले, आणि तू तर पैसे घेतले तुझ्याकडनं पण टाकायला विसरले. शी शी शी, असं कसं होऊ शकतं? ते बरोबर बिलिंग करताना पूर्ण असे आयटम्स मॅच करून करूनच भरत जातात, असं होणं तर शक्यच नाही. असं कसं झालं बाई तुझ्याबरोबर?
ॲरोगॅनो घेतला होतास ना का? एकमेकांवर ढकललं, तू घेतला की मी घेतला, मी घेतला की तू घेतला. आणि तुझ्या चेहऱ्यावरनं तसंच वाटत होतं की मन्या आणि तुझ्यामध्ये बाचाबाची झाली आहे. मन्या म्हणतो तू घेतला, तुला वाटलं मन्याने घेतला, आणि शेवटी मग तुझं नाही माझं, शेवटी त्या काउंटरवाल्याला कल्प्रिट बनवून टाकला. आणि ॲरोगॅनो नाही तुझ्या घरात? घरात थोडा स्पेअरमध्ये काहीच उरलेलं नव्हतं ॲरोगॅनो. तुला तर मी कधी त्या पिझ्झामध्ये पण टाकताना बघितलं नाही. एवढा शंभर वेळा पिझ्झा करते पण ॲरोगॅनो कधी दिसला नाही. नाहीतर पिझ्झाचा तर मेन इन्ग्रेडियंट आहे ना ॲरोगॅनो. बापरे, मला आता त्या पिझ्झावर पण आता डाऊट यायला लागला आहे, काय कसा असेल तो पिझ्झा ॲक्च्युअलमध्ये. आता येऊया नेक्स्ट मुद्द्याकडे. मेक्सिकन चॅप्टर ओव्हर. आता चॅप्टर थ्री, फेरीची पिकनिक आणि गिफ्ट, मदर्स डे गिफ्ट. एकतर आहे ना ती पिकनिक आणि ते सगळं अरेंजच ह्याच्यासाठी करतात की मुलं इंडिपेंडेंट व्हावी, त्यांना त्यांच्या गोष्टी स्वतःच्या स्वतः करता याव्यात, त्यां त्यांनी कोणावर निर्भर राहू नये, त्यांनी आत्मनिर्भर बनावं. आणि तू हे मंडे, ट्यूजडे, हे वेडनेसडे आहे, हे थर्सडे आहे, मी तिला सगळं पॅक करून दिलं आहे. अरे करू दे ना तिला स्वतःचं स्वतः, तिने केलं असतं, आपण बघायचं सगळं काही व्यवस्थित काढते की नाही, किंवा तू लावून द्यायचं, तिला सांगायचं की ह्या ह्या गोष्टी तुझ्या काढ आणि दे मला, आणि मी आपण दोघी मिळून पॅक करूया. हे कशाला असं स्पून फीड करायचं, मग काय अर्थ आहे त्या गोष्टीला? दुसरा मुद्दा, कोण फॅमिली पिक्चर देतं? ती काय बिग बॉस हाऊसमध्ये चालली आहे का? आणि ते येणार आहे एका सर्टन टाईम नंतर, कन्फर्म फाय डेजचं सांगितले तर फाईव्ह डेज नंतर ती रिटर्न येणार आहे. ती कुठे <laughs> चालली नाही नासाला किंवा बिग बॉसमध्ये की कधी येईल परत याची शाश्वती नाही, तर घेऊन जा बाबा फॅमिली फोटो वगैरे, काय गरज आहे? आणि तिला काही काडीचा पण इंटरेस्ट नव्हता. तिला तर मुलांना असं असतं की let me enjoy, त्यांना कुठे काय लक्षात राहणार आहे आणि कुठे काय घरची आठवण येणार आहे त्यांच्या फ्रेंड्सबरोबर आणि टीचर्सबरोबर असल्यावर. ती तिचं टॉय टाकण्यात बिझी होती, तिला फक्त एवढंच होतं की माझं टॉय ठेव, आणि तू उगाचच एक्सप्रेशन वगैरे आणि आमचा फॅमिली पिक्चर, हं बस तू तेवढंच बोलायची बाकी होती. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. अगं बाई, काय कुठे एक्सप्रेशन द्यायचे, कुठे काय ओव्हर ॲक्टिंग करायची, चल हट पचास कट तुझे. क्रिकेट मॅचमध्ये पण मध्येच एकदम इतकी जोरजोरात ओरडायला लागली, बापरे. एखादा माणूस असं झोपलं वगैरे असेल आणि अचानक, म्हणजे आपल्याला कधी व्हिडिओ बघता बघता अशी डुलकी लागते ना, असे पकाव व्हिडिओ बघताना तर लागतेच लागते, हां, तर असं डुलकी लागली आणि मध्ये तिचा असा आवाज ऐकायला आला ना, माणूस गचकेल एकदम हार्ट अटॅकने. अगं बाई, असले काहीतरी चाळे करत जाऊ नको येडी बाई. आणि राहू दे ग, त्या मुली इनोसंट आहेत, सच्चा आहेत, त्यांचा सच्चेपणा राहू दे, नको त्यांना कलुषित करू, प्लीज रिक्वेस्ट आहे माझी तुला.
ते उगाचच तो ड्रामा केला, मदर्स डेला बनवलं वगैरे. ती बिचारी फेरी ती खरं खरं सांगत होती की हे लास्ट वीकचीच ॲक्टिव्हिटी आहे, माझं ले लेट झालं ना, मी नाही बनवलं म्हणून आता माझ्याकडून बनवून घेतलं. आणि ते तिने बनवलं नव्हतं गं, तेवढं मोठं मन तिचं आहे की मी पूर्ण बनवलेलं नाही आहे, टीचरच्या हेल्पने बनवलं आहे. नको गं त्या मुलींना असं खोटं नाटं ॲक्टिंग करायला शिकू. आता त्यांना कळत नाही आहे, पण हळूहळू त्यांना कळेल, त्या पण तुझ्यासारख्याच होतील. आणि नको गं त्यांना, नको बनूस. आणि जे तू म्हणालीस ना की वेला तर तिला सोडतच नव्हती, तर त्याचं एक्सप्लेनेशन फेरीने ऑलरेडी दिलं आहे की ती मला म्हणजे मी तिची सेकंड मदर आहे, ती मी तिची दुसरी आई आहे. त्या तिच्या त्या स्टेटमेंटमध्येच भलेही ते ती इनोसंटली बोलली असेल आणि तू ते हसण्यावारी उडवलं असशील, पण त्याच्यामध्ये खूप डीप मिनिंग होतं, त्याच्यामध्ये खूप खोल अर्थ दडलेला होता त्या एका वाक्यामध्ये. तू अशी रील्स आणि व्हिडिओ आणि खोटं नाटं प्लॉटिंग प्लॅनिंग करण्यात बिझी, तो तसा तुला शूट करण्यात आणि मग थोडंफार ऑफिसचं असतं ते तोडकं मोडकं काम करण्यात आणि परत तुझ्या वतीने कॉमेंट्स करण्यामध्ये, लोकांना उलटंपुलटं उत्तरं देण्यामध्ये, ह्यामध्ये तो बिझी. मग काय, त्या पोरीच आहेत एकमेकींना, एकमेकींचा सहारा करावं लागतं. असे आईवडील असल्यावर काय करणार. But really you are very fortunate की तुम्हाला अशी मुलं मिळाली, म्हणजे स्पेशली अशा मुली मिळाल्या. कारण कदाचित मुलगे एवढे हे नसतात, मुलगे थोडे मजेत असतात आणि बहुतेक देवाने काहीतरी विचार करूनच तुम्हाला या दोन मुली दिल्या, नाहीतर मुलगा असता तर चांगलेच तुमचे बारा वाजवले असते त्याने नक्कीच. So always be grateful for that. आणि अशाच नेहमी सच्चा राहा, एकमेकींसाठी राहा आणि अशा असे उद्योग करू नका, जे आहे ते सचोटीने करा. All the best for your bright future. आणि आता इथे मेक्सिकन डिश झाली आहे म्हटल्यावर आता तिथे कुठली चायनीज डिश होईल आणि कोणाकडे होईल नेक्स्ट ते तुम्हाला कळलंच असेल. कारण इथे मेक्सिकन डिश पण कुठून तरी दुसरीकडून आली आहे आणि तिथे जर ते व्ह्यूज गेन करण्याचे प्रयत्न चाललेत तर मग इथे पण आपण काहीतरी वेगळं करून ट्राय करूया. तर आता तिकडे इकडे केक झाल्यावर लगेच तिकडे केक झाला, आता इथे मेक्सिकन झाल्यावर तिकडे चायनीज होईल लवकरच, नाहीतर आता काय होतंय बघूया आपण, कळेलच लवकरच. मला तर खूप मज्जा येते ही पहिली की ती पहिली, कोण कोणाचं कॉपी करते. चला तर मग ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. खरंच कालची मॅच खूप थ्रिलिंग होती, खूप मजा आली. Enjoyed every bit of it. म्हणजे अगदी ते जेव्हा डिसअपॉइंटमेंट झालेली तेव्हापासून नंतर मग त्यांनी कशी ती मॅच उचलली आणि कसं काय विकेट्स घेतल्या आणि कसं त्यांना त्यांचे रन्स त्यांनी थोपवून धरले वगैरे, तर ते सगळं बघणं खूपच मजेशीर होतं. त्याचबरोबर तुम्ही जर गजाली गँगचा आजचा पॉडकास्ट ऐकला नसेल तर नक्की ऐका. एक खूप सुंदर विषय हाताळण्याचा आम्ही एक प्रयत्न केलेला आहे, तर अजिबात मिस करू नका. तिथेही जाऊन चेकआउट करा आपलं पॉडकास्ट. आजचं पॉडकास्ट गॉसिप गर्लचं इथेच थांबवते. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.